नमस्कार विद्यार्थी मित्रांनो आणि मैत्रिणींनो, डबल ओ अकॅडमी या ई लर्निंग प्लॅटफॉर्म मध्ये आपलं सगळ्यांचे स्वागत आहे. आज आपण एक नवीन अपडेट घेऊन आलेलो आहेत की जे काल रिझल्ट लागले डब्ल्यू सी डी मिनिस्ट्रीचे, महिला व बाल विकास मंत्रालयात ज्या जागा होता परिवीक्षिका गट क आणि बाकीच्या सगळ्या चार पाच पोस्टच्या ज्या रिझल्ट लागले आहेत त्यांचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन साठी काय काय कागदपत्र लागणार हे आपण या व्हिडिओमध्ये बघूया. ज्यांचं सिलेक्शन झालेलं आहे त्यांना खूप खूप शुभेच्छा. ज्यांना नाही, ज्यांचं नाही झालं आहे काही खंत बाळगून घेऊ नका. आपण एक्झाम दिली आहे, आपल्याला एक एक्सपिरियन्स आला आहे, या पॉझिटिव्ह मंत्रांनी आपण समोर जाऊया आणि भरपूर टेस्ट सिरीज द्या. नेक्स्ट टाइम कदाचित तुमचं नाव असणार. तर बघूया आपण या व्हिडिओमध्ये आपण काय काय इन्फॉर्मेशन. तर त्या अगोदर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजेच असेच माहितीपूर्ण अपडेटेड व्हिडिओ तुमच्यापर्यंत येत राहणार. आपल्याकडे पंधरा ऑगस्ट ऑफर म्हणजे आणि राखी ऑफर मिळून सगळ्या बॅचेस या फक्त आणि फक्त पंचवीसशे रुपयामध्ये आपण सुरू केलेल्या आहे. व्हॅलिडिटी फक्त एक वर्षांची राहणार, जो की तीन वर्षांची व्हॅलिडिटी पंचवीसशे राहत होती. आता राखी आणि इंडिपेंडन्स डेच्या या ऑफरमध्ये आपण हे पंचवीसशे रुपयामध्ये पूर्ण एक वर्षाची बॅच, ज्यामध्ये आपण काय काय तर जुन्या प्रश्नपत्रिकांचे विश्लेषण म्हणजे पीवाय क्यू अनालिसिस, त्यानंतर टेस्ट सिरीज आणि ई बुकलेट आपण या सगळ्यामध्ये अवेलेबल करवतो. तर हे आणि लाईव्ह लेक्चर आणि रेकॉर्डेड लेक्चर सुद्धा तुम्हाला हे पूर्ण एक वर्षांसाठी हे अवेलेबल होणार आहेत. तर आपल्याला बॅच अवेलेबल अवेल करायची असेल तर eight zero one zero four five double seven six zero या नंबरवर कॉल किंवा मेसेज करून, व्हॉट्सअपवर मेसेज करून सुद्धा तुम्ही आपली रजिस्ट्रेशन प्रोसेस कंप्लीट करू शकता. आपल्याकडे A N M, G N M असो, टीईटी टेट असो किंवा बाकी तलाठी भरती, पोलीस, सेटनेट सगळ्या प्रकारच्या एक्झाम्स आपण कंडक्ट करतो. तर तुम्हाला कोणती पण बॅच अवेलेबल कराय अवेल करायची असेल तर आता या ऑफरमध्ये तुम्हाला खूप जास्त सुवर्ण संधी आहे. तर ही लवकरात लवकर ऑफर त्वरा करा. ठीक आहे, बघूया आपण की काय काय डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन साठी लागणारे डॉक्युमेंट्स आहेत. सगळ्यात तर पहिले तुमचं ऍडमिट कार्ड, जे तुम्ही प्रिंट करवली ती हॉल तिकीट आपण ज्याला म्हणतो, एक्झाम मध्ये जाताना जी आपण प्रिंट करवली होती त्याच्यावर आपली फोटो असते आणि त्यांनी साईन केली असते तिथे एक्झामिनरनी, म्हणून ऍडमिट कार्ड हा अनिवार्य असते. त्यानंतर एज्युकेशनल मार्कशीट्स म्हणजे दहावी आणि बारावीची मार्कशीट आपल्याला घेऊन जायची आहे. ठीक आहे, दहावी पास आणि बारावी पास ची जी आपली मार्कशीट असते ती आपल्याला घेऊन जायची आहे. त्यानंतर caste certificate plus non creamy layer, जर तुम्ही नॉन क्रिमिलियर मध्ये बसत असाल ते आणि कास्ट सर्टिफिकेट दोन्ही पण आपल्याला घेऊन जायचं आहे. चौथा म्हणजे डोमेसाईल सर्टिफिकेट, आपण कोणत्या राज्यात राहतो त्यासाठी म्हणून हे सर्टिफिकेट असते. त्यानंतरच फोटो I D proof, म्हणजे जे पण आपलं आधार कार्ड किंवा वोटिंग कार्ड किंवा पॅन कार्ड काही पण घेऊन जाऊ शकतो, पण त्याची झेरॉक्स पण ठेवायची आणि त्याचं main original I D proof पण ठेवायचं. ठीक आहे, दोन्ही पण इम्पॉर्टंट आहे. I D proof मध्ये I D proof plus xerox पण घेऊन जायची त्याची. ठीक आहे, म्हणजे सेफ साईड घेऊन जायची. त्यानंतर जर महिलांचे लग्न झाले असणार तर मॅरेज सर्टिफिकेट अनिवार्य राहणार, अनिवार्य म्हणजे अनिवार्य. त्यानंतर कास्ट व्हॅलिडिटी सुद्धा आणि पासपोर्ट साईज फोटोज किती ठेवायचा, दोन ते तीन, मिनिमम दोन ते तीन ठेवायचा. ठीक आहे, लागतातच. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन साठी कोणतंच डॉक्युमेंट कमी नाही घेऊन जायचं. कोणाकोणाचं एक किंवा दोन डॉक्युमेंटमुळे एवढी मोठी जी एक्झाम क्रॅक केली आहे ती राहून जाते, ती पोस्ट दुसऱ्याला मिळून जाते आणि ती खंत म्हणजे फक्त डॉक्युमेंट राहतं, त्यामुळे ती खंत ठेवू नका. जर I T आपलं त्या टंकलेखक साठी जर तुमची जागा वगैरे असणार तर आपल्याला टायपिंग सर्टिफिकेट आणि M S C I T certificate किंवा कोणाचं इलेव्हन ट्वेल्थ मध्ये I T राहते तर या सगळ्या गोष्टींची गरज भासते. M S C I T mostly असते, टायपिंग सगळ्यांना नाही लागणार, टायपिंग फक्त त्यांना लागणार ज्यांची ती पोस्ट आहे. ठीक आहे, टायपिंगची जी पोस्ट आहे त्या लोकांना हे सगळे डॉक्युमेंट लागणार. टोटल किती डॉक्युमेंट झाले मग, मेन डॉक्युमेंट किती झाले, नऊ. तर मोजताना घेऊन जायची की मॅडमनी डॉक्युमेंट किती सांगितले होते, मी मोजले, मी घेतलाय का, आणि एक दिवस अगोदर हे सगळं भरून ठेवून द्यायचं. सगळ्यात पहिले तर आपण I D proof आणि त्याची झेरॉक्स काढून ठेवायची, domicile, caste certificate, non creamy layer हे पण हे दोन्ही सोबतच येतं ना, स्टेपल करून सोबतच येतं. मग एज्युकेशनल सर्टिफिकेट हे दोन, दहावीचं वेगळं बारावीचं, ऍडमिट कार्ड आणि M S C I T passport size photo, caste certificate, marriage certificate. ठीक आहे, म्हणजे मुलांना मुलांचे आठ होणार, मॅरेज सर्टिफिकेट नाही राहणार, त्यांच्याकडे आठ राहणार आणि मुलींकडे नऊ, ज्यांचे टायपिंग असेल त्यांना दहा. तर तुम्ही असे आपापल्यानुसार हे गोष्टी अगोदरच्या दिवशी, उद्या आहे अगोदरच्या दिवशी सगळं भरून ठेवून द्यायचं सकाळी, त्यामुळे ती वेळेवरती ओढाताण होत नाही की हे आहे नाही किंवा ते आहे नाही. ठीक आहे, कारण की भरपूरशा लोकांची पोस्ट फक्त डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनमुळे राहून जाते, त्यामुळे हलगर्जीपणा करू नका. ठीक आहे, आणि ज्यांचं झालेलं आहे सिलेक्शन त्यांच्यासाठीच आपण हा व्हिडिओ आणलेला आहे, त्यामुळे कॉंग्रॅच्युलेशन सगळ्यांना. आणि फोन करून कळवाच आपला, जर अकॅडमी मधनं तुम्ही अभ्यास केलेला असेल तर आपण फेलिसिटेशनला इथे अकॅडमीमध्ये बोलवतो आणि तुम्हाला गिफ्ट्स वगैरे देतो. ठीक आहे, तर कळवा दिल्या गेलेल्या नंबरवर तुम्हाला एट झिरो वन झिरो वर Eight zero one zero four five double seven six zero या नंबरवर कॉल करून कळवायचे आहे. आपल्याकडे गणित व बुद्धिमत्ताच्या बॅचेस सुरू होत्या. फक्त गणित आणि बुद्धिमत्ता. जर तुम्ही टेक्निकल पण एक्झाम देत असेल तरी पण गणित आणि बुद्धिमत्ता आपल्याला एक्झाममध्ये येतं. नॉन टेक्निकल घेत असेल तर याच्या भरोशावरच आपण पेपर काढू शकतो, है ना. तर असा हा सब्जेक्ट आहे गणित आणि बुद्धिमत्ता की प्रत्येकांना अनिवार्य आहे. आणि कोणाकोणाची ती एक कमी पण असते की म्हणजे निगेटिव्ह पॉइंट असते की येत नाही, म्हणून त्यांच्यासाठी म्हणून आम्ही इंडिपेंडन्स डे ऑफर म्हणून हा फक्त हजार रुपयामध्ये बॅच आणलेला आहे. लाईव्ह आणि रेकॉर्डेड लेक्चर तुम्ही दोन्ही बघू शकणार. जर तुम्हाला लाईव्ह बघायचं असेल तर तुम्ही कमेंट करून डाऊट तिथल्या तिथे आम्हाला विचारू शकता. जर तुमचं लाईव्ह बघणं नाही पॉसिबल झालं तर तुम्ही रेकॉर्डेड फॉर्ममध्ये सुद्धा हे अनलिमिटेड टाइम बघू शकणार. आणि ह्या हजार रुपयामध्ये घेतलेली ही बॅच तुम्हाला पूर्ण एक वर्ष व्हॅलिड राहणार. यामध्ये आपण हे सगळं व्हिडिओ डाउनलोड करण्याची सुविधा, पीवाय क्यू अनालिसिस की तुमच्या एक्झाममध्ये गणित आणि बुद्धिमत्ताचे कोणत्या प्रकारचे क्वेश्चन आले आहे तुम्ही हे सगळे तिथे जाणून घेऊ शकता. आणि सगळेच unlimited time access, test series आणि ई बुक नोट सुद्धा तुम्हाला या सगळ्या सुविधा तिथे अवेलेबल उपलब्ध होणार आहेत. त्यामुळे तुम्हाला लवकरात लवकर या बॅच जॉईन करून घ्यायचं आहे. ज्यांचं नाही झालं आहे म्हणून त्यांच्यासाठी एक सुवर्ण संधी आहे की पुढच्या वेळेस तुमचं नाव इथे येणार या लिस्टमध्ये आणि आम्ही पण तुमचा फेलिसिटेशनला तुम्हाला कॉल करून बोलवणार बोलवणार. अशी ही मोटिवेशन तुमच्यासोबत ठेवा आणि अशा माहितीसोबत आपण आता रजा घेऊया. व्हिडिओ आवडला असणार तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. Thank you so much.